कॉम्प्युटर सायन्सची डिग्री पूर्ण केल्यानंतर बहुतांशी जण हे डेव्हलपरचा किंवा प्रोग्रामरचा जॉब मिळवतात. त्याच्यामध्ये काही जण हे प्रॉडक्ट कंपन्यांमध्ये, जिथं काहीतरी सॉफ्टवेअर प्रॉडक्ट बनतंय, किंवा अशा कंपन्या ज्यांचं स्वतःचं काहीतरी सर्व्हिस आहे, जसं फ्लिपकार्ट आहे किंवा झोमॅटो आहे, हे ज्या स्वतः काहीतरी सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, अशा प्रॉडक्ट कंपन्यांमध्ये जॉब मिळवतात. किंवा सर्व्हिस कंपन्या, जसं इन्फोसिस आहे, विप्रो आहे किंवा टेक महिंद्रा आहे, बऱ्याच साऱ्या छोट्या मोठ्या सर्व्हिस कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये जॉब मिळवतात. डिपेंडिंग ऑन आपण कुठल्या प्रकारे जॉब मिळवतो त्यानुसार त्याचे सॅलरीज आणि परक्विजिट्स हे बदलतात. त्याचबरोबर अनेक स्टार्टअप्स ही सध्या जॉबसाठी कंपन्यांमध्ये इंटर्नशिपसाठी बहुतांशी येतात. क अनेकांच्या कॅम्पसमध्ये स्टार्टअप असतात आणि त्याच्यामधून आपले डेव्हलपरचे जॉब्स मिळत राहतात. त्याशिवाय आपण मगाशी पाहिलं जसं Q A Q A automation, तसं स्पेशलायझेशनमध्ये जसं सिक्युरिटीमध्ये आहे, जसं डिझाईनमध्ये आहे, नंतर ए I am एलमध्ये आहे, अशा प्रकारे त्या त्या स्पेशलायझेशनमधले पण जॉब्स असतात. परंतु हे लक्षात घ्यायला हवं की स सर्वत्र कॉम्प्युटर सायन्सचा आणि कॉम्प्युटरचा वापर होतो. म्हणजे बँकेमध्ये पण आपण कॉम्प्युटर वापरतो, आपण बायोलॉजीमध्ये पण कॉम्प्युटर वापरतो, आपण सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पण कॉम्प्युटर वापरतो आणि आपण इकॉनॉमिक्समध्ये पण कॉम्प्युटर, प्रत्येक ठिकाणी कॉम्प्युटरचा वापर होतो. त्यामुळे सर्व फील्ड्समध्ये कॉम्प्युटरचा वापर होत असतो. त्यामुळे अनेक प्रकारचे जॉब्स अवेलेबल असतात. अनेक मुलं ही मास्टर्स करताना, स्पेशलायझेशन करताना यामध्ये काही नॉलेज मिळवतात आणि काही जण रिसर्च करून पण अशा प्रकारच्या क्षेत्रामध्ये शिरत आहेत. कॅम्पसमधली ऑफर कशी ठरते? फार महत्त्वाचा प्रश्न आहे. कॅम्पसमधले ऑफर ठरण्यामध्ये अनेक फॅक्टर असतात. सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर तुम्ही कुठल्या कॉलेजमधले आहात. I I टीमध्ये मिळणारी ऑफर ही नॅशनल लेवलच्या कॉलेजच्या ऑफरपेक्षा वेगळी असते. नॅशनल लेवलच्या कॉलेज मिळणारी ऑफर ही लोकल लेवलच्या कॉलेजपेक्षा वेगळी असते आणि ही वर वरून खाली येणारी उतरंड बदलत जाते. एकाच कॉलेजमध्ये वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळी ऑफर देतात. टिपिकली काही कंपन्या थोडे लोक हायर करतात, खूप स्पेशालिटी लोक हायर करतात आणि ते टॉप लेवल सॅलरी देतात, जी खूप थोड्या जणांना, अगदी पाच दहा किंवा अगदी एक दोन टक्के मुलांना ऑफर होते. नुसते आकड्यांवर जाऊ नका, त्याच्या त्याच्या मागचं हे गणित समजून घ्या. त्याच्यानंतरच्या लेव्हलला अगदी टॉपचे एक दोन टक्के सोडून दिले तर ज्या स्टार्टअप्स असतात किंवा प्रॉडक्ट कंपन्या असतात त्या टिपिकली हाय सॅलरी ऑफर करतात आणि ते कमी संख्येने ऑफर देतात आणि त्या त्यांच्या रिक्वायरमेंट असे स्ट्रिंजंट असतात. त्याच्यानंतर येतात त्या सर्व्हिस कंपन्या असतात की ज्या मोठ्या प्रमाणामध्ये हायरिंग करतात, शेकडो मुलांना हायर करू शकतात एका वेळेला आणि त्यांचे सॅलरी लेवल पॅकेजेस कमी कमी लेवलचे असतात, पण त्यांचे काही प्री क्वालिफिकेशन असतात. त्याची सी जी पी ए असू शकतं, last year G P A असू शकतं आणि त्याच्यानंतर एंट्रन्स एक्झाम असते, ॲप्टिट्यूड एक्झाम असते, इंटरव्ह्यू असतो. ह्या सगळ्याच्या बेसिसवरती त्यांचे क्वालिफिकेशन ठरतं. एकच कंपनी दोन वेगवेगळ्या सॅलरी लेवल्स ऑफर करू शकते तुमच्या तुमच्या परफॉर्मन्स आणि क्वालिफिकेशननुसार किंवा प्रत्येक स्टुडंटला वेगळी सॅलरी ऑफर करू शकते. तर हे बदलत जातं. नंतर एखादा टॉपचा स्टुडंट हा जर का नॅशनल लेवलच्या कॉलेजमध्ये आहे किंवा I I टीमध्ये आहे तर त्याला मिळणारी ऑफर आणि टॉप स्टुडंट हा एखाद्या बी ग्रेडच्या कॉलेजमध्ये आहे याच्यामध्ये खूप फरक असू शकतो. त्यामुळे ह्या ही गोष्ट लक्षात ठेवण्याजोगी. सो तुमचं कॉलेज कुठलं, तुम्ही आता तुमचं जी पी ए काय, तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये कसं परफॉर्म करता, तुम्ही एंट्रन्स टेस्टमध्ये कसं परफॉर्म करता, या फॅक्टर्सबरोबर तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर काय केलं आहे हे तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये बाहेर येतं आणि तुमच्या रेझ्युमेवरती पण येतं आणि त्यानुसार सॅलरी ऑफर ही बदलू शकते. ह्या सगळ्या फॅक्टर्स मिळून सॅलरी ऑफर ठरते. पहिल्या डिग्रीनंतर, इंजिनिअरिंगच्या डिग्रीनंतर भारताबाहेर जाण्याचा कल सध्या दिसतो आहे. बरेचसे विद्यार्थी हे त्यांच्या पहिल्या डिग्रीनंतर मास्टर्स करण्याकरता भारताबाहेर जॉब शोधत आहेत, भारताबाहेर जात आहेत. मास्टर्स केल्यानंतर अनेक देशांमध्ये मास्टर्स करून पुढं वर्क करण्यासाठीचा व्हिसा मिळू शकतो, म्हणून हा ट्रेंड आपल्याला दिसतो आहे. कॉमन डेस्टिनेशन अमेरिका आहे, युनायटेड स्टेट्स, तसंच कॅनडा आहे. जर्मनीमध्ये जाण्याचं प्रमाण खूप मोठं आहे, कारण जर्मनीमध्ये अकॅडमिक फी नाही आहे, फक्त राहण्याचा खर्च करावा लागतो. तसंच ऑस्ट्रेलियामध्ये जाण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. आणि ह्या सर्व युनिव्हर्सिटीजचं जाण्याचं कसं जायचं, काय करावं लागतं, काय खर्च येतो, ह्याचं गायडन्स करणारी सेंटर्स शहरा शहरांमध्ये तसंच ऑनलाईन उपलब्ध आहेत. त्याच्याद्वारे मुलं या प्रकारचा कोर्स करतायत. त्याशिवाय काही जण मास्टर्सच्या नंतर P H D, masters plus P H D असा कंबाईंड कोर्स करतात. टिपिकली जे अपकमिंग नवीन येणारे विषय आहेत, जसं रोबोटिक्स आहे किंवा ए आय आहे, ज्याच्यामध्ये नवीन रिसर्च होतो आहे अजून, अशा फील्ड्समध्ये मुलं ही masters plus P H D असा कंबाईंड कोर्स घेऊन पुढं शिकायला जात आहेत. त्याच्याचबरोबर सॉफ्टवेअरमध्ये इंजिनिअरिंग केल्यानंतर, डिग्री फर्स्ट डिग्री केल्यानंतर बायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी साईडला सुद्धा जाण्याचे किंवा त्याच्या संबंधीचा रिसर्च करण्याचे ऑप्शन्स हे परदेशामध्ये उपलब्ध आहेत. काही मुलं तोही ऑप्शन घेत आहेत. त्यामुळे त्याशिवाय भारतामधून पहिली डिग्री केल्यानंतर डायरेक्टली जॉब मिळणं, भारता परदेशामध्ये जॉब मिळण्याची शक्यता फार थोडी असते. खूप थोड्या जणांना तो पर्याय मिळतो, कारण त्याच्यामध्ये व्हिसा रिक्वायरमेंट असते. त्यामुळे कंपन्या फारसं तसं त्या दिशेने करत नाहीत. इमिजिएट व्हिसा मिळणंही अवघड असतं, त्यामुळे ते ती अपॉर्च्युनिटी फार थोडे जण घेऊ शकतात. गेल्या काही वर्षामध्ये एस्पेशली स्टार्टअप इंडिया आणि स्टार्टअप इंडियासारखे प्रोग्राम सुरू झाल्यानंतर डिग्रीनंतर इमिजिएटली जॉब न करता स्वतःचा काहीतरी उद्योग करावा अशी ॲस्पिरेशन आपल्याला खूप दिसते आणि त्याच्या संधी पण ह्या खूप उपलब्ध आहेत. अनेक जण कॉलेजमधून, अनेक कॉलेजमध्ये स्वतःचे इन्क्युबेटर, कॉलेजमध्ये असलेले स्वतःचे इन्क्युबेटर, याच्यामध्ये दहा वीस पंचवीस कंपन्यांना ते कॉलेजमध्येच मुलांना संधी देतात की तुम्ही इथं काहीतरी प्रॉडक्ट बनवा, ते प्रॉडक्ट विकण्याकरता कॉलेज सपोर्ट देतं किंवा ह्या प्रकारच्या कॉलेजेसमधल्या इन्क्युबेटरसाठी गव्हर्नमेंटचे प्रोग्राम आहे ज्याच्यामधून गव्हर्नमेंटचं फंडिंग मिळू शकतं ते प्रॉडक्ट डेव्हलप करायला किंवा प्रॉडक्ट पुढे नेण्याकरता. त्यामुळे स्टार्टअप हा एक एक फार मोठा आणि अट्रॅक्टिव्ह ऑप्शन सध्या मुलांमध्ये दिसतो आहे आणि ही संधी अनेक मुलं घेत आहेत आणि ती जरूर घ्यावी. स्टार्टअपच्या साठी आपण जर इकोसिस्टीम बघितली तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं येतं कॉलेजमध्येच कॉलेजमध्ये असणारे इन्क्युबेटर्स. त्याच्यामध्ये कॉलेजमध्येच तुम्ही तुमचं काहीतरी प्रॉडक्ट किंवा आयडिया घेता, ती प्रेझेंट करता, कॉलेज त्याला सपोर्ट, एखादा प्रोफेसर जोडून देतं, सपोर्ट देतं, तुम्ही ते काहीतरी बिल्ड करता आणि ते <clears throat> जगासमोर आणलं जातं, त्याचे ट्रायल घेतले जातात आणि मग ते स्टार्टअपच्या इकोसिस्टीममध्ये जातं, जिथं त्याला फंडिंग, मग पुढं व्हेंचर फंडिंग, काही एंजल फंडिंग, मग काही व्हेंचर फंडिंग असं मिळू शकतं. आणि गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये जर गेलं तर गव्हर्नमेंटच्या डिफेन्सच्या आणि नॉन डिफेन्सच्या अशा वेगळ्या वेगळ्या स्कीम्स आहेत ज्याच्यामध्ये प्रॉडक्ट्स ही बनवून ती विकली जाऊ शकतात आणि त्या त्याला फंडिंग मिळू शकतं. भारतामध्ये इम्पोर्ट सबस्टिट्यूशन किंवा आपण इम्पोर्ट करत असलेल्या गोष्टींच्या ऐवजी भारतामध्ये त्या वस्तू बनाव्यात किंवा काहीतरी त्याच्यातनं भारतासाठी नवीन टेक्नॉलॉजी, हाय टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट बनावेत, जसं ड्रोन्स आहेत किंवा रोबोटिक्स आहे किंवा ए I models आहेत किंवा व्हिज्युअल व्हिज्युअल लर्निंग आहेत, अशा अनेक प्रकारच्या प्रॉडक्टसाठी स्टार्टअप इंडियाच्यामध्ये काही प्रोग्राम्स अवेलेबल आहेत. याच्याविषयीची माहिती आपल्याला अनेक वेबसाईट्सवर उपलब्ध आहे, ती जरूर बघून ह्याच्यातल्या कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत ते कॉलेजशी बोलावं आणि कॉलेजमधून त्याच्यासाठी ऑप्शन्स मिळू शकतात. त्याच्या पलीकडं, कॉलेजच्या पलीकडं जाऊन अनेक जण स्वतःचा एखादा प्रॉडक्ट आयडिया घेऊन ती तयार करतात आणि प्रायव्हेट इन्क्युबेटर्सला आणि प्रायव्हेट स्टार्टअपच्या व्हेंचर कॅपिटल्सना त्या प्रेझेंट करतात. अनेक एंजल इन्व्हेस्टर्स किंवा एंजल नेटवर्क्स भारतामध्ये आता उपलब्ध आहेत की जी अगदी छोट्या एक दोन जणांच्या कंपनीला बसण्या बसायला जागा देतात, त्यांच्यासाठी लागणारं लॅपटॉप देतात, कॉम्प्युटर देतात, काही लागणारं इक्विपमेंट देतात आणि म्हणतात तुम्ही बनवा, आणि बनलेलं जे छोटं प्रॉडक्ट असतं ते कस्टमर्सकडे घेऊन जातात, ते ट्रायआउट करतात आणि सक्सेसफुल झालं तर मग त्याच्या त्याला फंडिंग मिळवण्याकरताच्या मार्ग उपलब्ध करून देतात. तर अशा प्रकारे एंजल इन्व्हेस्टिंग हा पण एक प्रमाणात आहे. याच्याशिवाय मी आता बघतो की अनेक विद्यार्थी स्वतःच्या चॅलेंज घेऊन मला ते करायचं आहे म्हणून ते स्टार्टअप इन्व्हेस्टमेंट वगैरे काही न बघता बनवतात काहीतरी इंटरेस्टिंग. आणि ह्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरमध्ये मी आता खूप साऱ्या गोष्टी बघतोय जे सॉफ्टवेअर हार्डवेअर कॉम्बिनेशन आहे, फक्त सॉफ्टवेअर नाही, सॉफ्टवेअर हार्डवेअर कॉम्बिनेशनमध्ये अनेक जण काम करत आहेत. त्याच्यानंतर नवीन अनेक हाय टेक्नॉलॉजी याच्यामध्ये मेडिकल फील्डमध्ये अनेक सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर कॉम्बिनेशनच्या स्टार्टअप्स मुलं करत आहेत. आणि ह्या सगळ्या फील्ड्समध्ये नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज आणि नवीन नवीन संधी ह्या घेतल्या जात आहेत. आणि हा एक फार मोठा एम्प्लॉयमेंटचा आणि सेल्फ एम्प्लॉयमेंटचा ऑप्शन उपलब्ध आहे. ह्याच्या पलीकडं सेल्फ एम्प्लॉयमेंट जर पाहिलं तर स्वतः काहीतरी करून कन्सल्टिंग करणं ही पण एक हा पण एक ट्रेंड आपल्याला दिसतो आहे. अनेक जण कॉलेजमध्ये असतानाच काहीतरी एक छोटाशी सर स्वतःची सर्व्हिस किंवा स्वतःचं प्रॉडक्ट बनवतात आणि ते प्रॉडक्ट उपलब्ध करून देतात सॅस मॉडेलच्या थ्रू. जसं गुगल किंवा अमेझॉनचा क्लाउड वापरून अनेकांपर्यंत ते विकतात किंवा ते अनेक सारे जे आपले क्लाउड क्लाउड बेस्ड विकण्याच्या चॅनल्स आहेत त्याच्या थ्रू विकतात आणि स्वतःची स्टार्टअप बनवतात. हाही एक अपकमिंग ट्रेंड दिसतो आहे, कन्सल्टिंगमधला अपकमिंग ट्रेंड दिसतो आहे जो जरूर विचारात घेण्याजोगा आहे. भारतामधून मास्टर्स करायला बाहेर जाऊन नंतर दोन तीन वर्ष भारताबाहेर जॉब केल्यानंतर मला परत आल्यानंतर इथं जॉब मिळेल का, काय संधी उपलब्ध असतील, कसं क कशी लाईफस्टाईल असेल, तशीच भारताबाहेरची लाईफस्टाईल मला इथं मेंटेन करता येईल का, असे प्रश्न अनेकांच्या मनामध्ये असतात. जर आत्ता या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणलं तर भारतामध्ये आत्ता बेस्ट ऑपॉर्च्युनिटी सिच्युएशन आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये स्टार्टअप इकोसिस्टम ही भारतामध्ये शिफ्ट झाली गेल्या काही वर्षामध्ये. मागच्या दोन वर्षामध्ये शंभराच्या वर युनिकॉर्न्स म्हणजे अशा कंपन्या ज्यांचं एक बिलियन डॉलरपेक्षा जास्ती व्हॅल्युएशन होतं अशा तयार झाल्या. ऑफकोर्स हा आकडा स्टॉक मार्केटनुसार बदलत जातो, वरखाली होत जातो, परंतु त्याचा अर्थ असा की भारतामध्ये अशा अनेक कंपन्या तयार झाल्या की ज्यांनी शून्यातून सुरुवात केली आणि त्या कंपन्या खूप व्हॅल्युएबल, खूप महत्त्वाच्या, काहीतरी टिकाऊ असं करणाऱ्या झाल्या आहेत. हा एक माइलस्टोन म्हणून धरला जातो. त्यामुळे ह्या अशा सिच्युएशनमध्ये भारतामध्ये खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज, खूप साऱ्या स्टार्टअप ऑपॉर्च्युनिटीज ह्या आहेत. त्याचबरोबर भारतामधलं इन्फ्रास्ट्रक्चर, शहरांमधलं इन्फ्रास्ट्रक्चर हे आता जगातल्या कुठल्याही शहराच्या तोडीचं आहे. लाईफस्टाईल ही जगातल्या कुठल्याही शहरांच्या तोडीची आहे आणि सोयीसुविधा ह्या कुठल्याही जगातल्या शहरांच्या तोडीच्या आहेत. त्यामुळे भारताबाहेर जाऊन काही वर्ष जॉब करून परत आल्यानंतर मला इथे जॉब मिळेल का, तर सध्या तरी त्याचं उत्तर अगदी नक्की हो आणि सहज मिळेल असं आहे. अर्थात पाच वर्षानंतर, दहा वर्षानंतर काय परिस्थिती असेल ते बदलत गोष्टी बदलत राहतात, परंतु आज तरी असं दिसतंय की भारताची इकॉनॉमी ज्या वेगाने वाढतीये, भारताची इकॉनॉमी ज्या पद्धतीने पसरतीये, भारतामधले ॲस्पिरेशन्स आणि युथ ज्या पद्धतीने नवीन गोष्टी करत आहे ते पाहता भरपूर संधी उप उपलब्ध. एक कुठली तरी परदेशी भाषा शिकली पाहिजे का असा असं जर प्रश्न पाहिला तर जर तुम्ही ठरलं असेल की मला जर्मनीला जायचं आहे, मला जपानला जायचं आहे, तर ती भाषा शिकणं गरजेचं असतं. उपयोगाचंच नुसतं नाही तर गरजेचं असतं. काही देशांमध्ये भाषा इसेन्शियल नसते. म्हणजे उदाहरणार्थ जर्मनीतली काही कॉलेज ही इंग्लिशमध्ये पण शिकवतात. काही कॉलेजलाही इंग्लिश तुम्हाला इंग्लिश जास्ती हायर लेवल जर्मन लागतं, काही ठिकाणी लोअर लेवल जर्मन लागतं. पण एक क्वालिफिकेशन लँग्वेज ही त्या त्या देशानुसार रिक्वायरमेंट बदलते. त्यामुळे तुम्हाला एका देशामध्ये इंटरेस्ट असेल तर ती भाषा शिकणं हे गरजेचं ठरू शकतं आणि त्या देशाची रिक्वायरमेंट बघून ती ठरवावी. नुसती भाषा शिकावी का, म्हणजे मी चिनी शिकू का, मी फिनिश शिकू का, अशा ह्याचा करिअरशी किंवा ह्याच्याशी संबंध नाही. ते एक स्किल म्हणून तुम्ही करू शकता. पण तुम्हाला पुढं शिकायचं असेल तर ज्या दिशा ज्या देशामध्ये शिकायचं आहे ते देशाची भाषा शिकणं हे उपयोगाचं ठरू शकतं. काही देशांमध्ये न शिकणं हे तुम्हाला अडथळा ठरू शकतं. त्यामुळे टिपिकली त्याच्यामध्ये एक एक minimum level, level one, level two, level three असे लेवल असतात त्या, आणि त्या लेवलला नावं असतात. ते एक विशिष्ट लेवल यावी लागते. तुमचा निर्णय झाला की मला या देशामध्ये जायचं आहे तर मग तुम्ही ते शिकणं सुरू करू शकता. सहा ते आठ महिने किंवा एक वर्षभरामध्ये ती कॉम्पिटन्स गाठणं शक्य असतं. त्याच्याबरोबर परदेशामध्ये शिकायला जाताना इंग्लिशची पण परीक्षा द्यावी लागते. त्याच्या टोफेल किंवा I L T S म्हणून दोन परीक्षा आहेत, त्यातली एक कुठली तरी द्यावी लागते आणि त्याच्यामध्ये एक मिनिमम कॉम्पिटन्स यावा लागतो. त्यामुळे इंग्लिश पण यावं लागतं. जर इंग्लिशची एक लेवल यावी लागते. जर तुमचं मातृभाषेतून शिक्षण झालं झालं आहे आणि इंग्लिशची लेवल कमी असेल तर त्याचाही अभ्यास हा जरूर करणं आवश्यक आहे. पण ह्याचा विचार दहावी बारावीच्या लेवलला न करता मास्टर्सला आपण जेव्हा जायचा विचार करतो तेव्हा तो विचार करायचा आहे. आत्ता लगेच त्याच्यावर चिंता करून उपयोग करून विचार करून उपयोग नाही. पण तुम्हाला बारावीनंतर जर डायरेक्ट परदेशामध्ये शिकायला जायचं असेल, तशी तुमची ॲस्पिरेशन असेल तर मग हा विचार जरूर करा. कुठून तरी ह्याच्याविषयी गायडन्स घ्या, कारण त्याच्यामध्ये अनेक विषयांचा हे आहे. कुठली युनिव्हर्सिटी असावी, कशी तयारी करावी, किती खर्च होऊ शकतो, त्याच्यासाठीचं काय माहिती लागू शकते, ह्याच्यामध्ये बरेच अंग आहेत. ती थोडक्यामध्ये न सांग थोडक्यामध्ये सांगणं शक्य नाही. त्याचा योग्य गायडन्स घेऊनच त्याचा निर्णय घ्यावा, कारण त्याच्यामध्ये असलेले आकडे, खर्चाचे आकडे हे फार मोठे आहेत. थोडक्यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटर सायन्समध्ये डिग्री करायची असेल तर कॉम्प्युटर सायन्समध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे ना हे जरूर पहा. दुसऱ्या कुठल्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे आणि कॉम्प्युटर सायन्समध्ये सध्या ऑपॉर्च्युनिटी म्हणून मी ते करतो आहे, एवढं पुरेसं नाही. तुम्हाला ज्या विषयामध्ये इंटरेस्ट असतो त्या विषयामध्ये तुम्ही चांगलं परफॉर्म करता आणि चांगलं परफॉर्म कर करणं हे फार महत्त्वाचं असतं. अर्थात कॉम्प्युटर सायन्समध्ये खूप संधी आहेत, खूप व्हरायटी ऑफ संधी आहेत. तुम्ही कॉम्प्युटर सायन्समध्ये डिग्री मिळून कुठल्याही दिशेने जाऊ शकता, विविध प्रकारच्या इंडस्ट्रीमध्ये करिअर करू शकता. तुम्ही बँकेत जाऊ शकता पासून ते तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये करिअर करू शकता, तुम्ही इंडस्ट्रीमध्ये मॅन्युफॅक्चरिंगमध्ये करू शकता, तुम्ही रिसर्चमध्ये जाऊ शकता. सर्व अंगाने सर्व प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटीज ह्या कॉम्प्युटर सायन्समधल्या करिअरनंतर, डिग्रीनंतर उपलब्ध होतात.
अम, तसंच काही बहुत अनेक विद्यार्थी कॉम्प्युटर सायन्सनंतर पुढं स्पेशलायझेशन करायला, पुढं शिकायला म्हणून अ, जात असतात. भारतामध्ये आणि भारताबाहेरही भारत अनेक जण स्पेशलायझेशन करतात. स्पेशलायझेशनचा जरूर उपयोग होतो. अ, अनेक जण भारताबाहेर एज्युकेशन नंतर शिक कामाची संधी मिळते, जॉबची संधी मिळते म्हणून भारताबाहेर जात असतात. तर अम, हा हाही पर्याय, मास्टर्स डिग्री करून पुढे जाऊन तिथं जॉब करायचा पर्यायही अनेक जण घेत असतात. अ, त्याच्यानंतर भारतामध्ये परत येण्याच्या संधी भरपूर उपलब्ध आहेत. भारतामध्ये जरूर अ, येऊन अनेक जणांनी चांगली चांगली करिअर्स केली आहेत, तर तीही ऑपॉर्च्युनिटी सहज उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मास्टर्स करून त्याच्यानंतर पुढं पी एच डी किंवा डॉक्टरल रिसर्च करून अकॅडमिक्समध्ये किंवा स्पेशालिटी फील्डमध्ये करिअर करण्याच्या पण भरपूर संधी उपलब्ध आहेत. तर त्याही संधी ह्या जरूर लक्षात ठेवाव्यात, पण त्यासाठी एक स्पेशालिटी मिळणं करणं आवश्यक आहे. ह्या सगळ्या संधी उपलब्ध होण्याकरता तुम्हाला एका चांगल्या कॉलेजमध्ये जाणं फार महत्त्वाचं आहे. तुम जी ज्या कॉलेजमध्ये तुम्ही जाता त्याच्यानुसार तुमच्या अपॉर्च्युनिटीज पुढच्या ठरतात आणि तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये टॉप वन थर्डमध्ये असणं हे फार महत्त्वाचं आहे. टॉप वन थर्डमध्ये असणाऱ्याला संधी जास्ती मिळतात बॉटम टू थर्डपेक्षा, हे जरूर लक्षात ठेवा. त्यामुळे आपण अ, चांगल्या कॉलेजमध्ये, बेस्ट कॉलेजमध्ये जाण्याकरता प्रयत्न करणं या स्टेजला फार महत्त्वाचं आहे. आयत्या वेळी तयारी करून ते होत नाही. पूर्ण वेळ, पूर्ण जोमानी, पूर्ण शक्तीने तयारी करणं हे फार महत्त्वाचं आहे. जरूर तशी तयारी करा, बेस्ट ठिकाणी जा, बेस्ट कॉलेज करा. All the best you. धन्यवाद.
सारांश: गेल्या दहा वर्षातील बदल, नवीन तंत्रज्ञानाचा उगम, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे artificial intelligence, machine learning, data science, Chat G P T, virtual reality, augmented reality. कारकिर्दीच्या संधी. एक. पारंपरिक सेवा पुरवणारी कंपनी, उत्पादक कंपनी, सॉफ्टवेअर टेस्टर मॅन्युअल किंवा सॉफ्टवेअर टेस्टिंग. दोन. नवीन संधी: game development, mobile technology using virtual reality किंवा augmented reality, security engineers, security of software किंवा systems, DevOps, development operations, cloud automation after deployment of software, data science, data collection using software, analysis of data and drawing inference, artificial intelligence and machine learning. पात्रता: बारावीनंतर विज्ञान शाखा व गणित विषय आवश्यक. शिक्षण: बारावीनंतरचे पर्याय. एक. इतर विषय, जीवशास्त्र किंवा भूगोल. दोन. व्यावसायिक अभ्यासक्रम, कम्प्युटर सायन्स किंवा I T इत्यादी, दोनशे गुण. इतर दोन विषय कमी होतात. प्रवेश परीक्षा. एक. जे ई ई, भारतातील सर्व महाविद्यालयांसाठी सामायिक प्रवेश परीक्षा.
दोन, सी ई टी, महाराष्ट्रातील सर्व महाविद्यालयांसाठी सामायिक प्रवेश परीक्षा. दरवर्षी कट ऑफ गुण वेगवेगळे असतात. महाविद्यालयांच्या संकेतस्थळांवर नवीन माहिती उपलब्ध. तीन, विशिष्ट प्रवेश परीक्षा, B I T S, Birla Institute of Technology and Sciences, Manipal University, V I T Vellore. सर्व परीक्षांना सारखा अभ्यासक्रम असतो, पण काठिण्य पातळी वेगवेगळी असते. प्रवेश परीक्षांसाठी प्रशिक्षण वर्ग आहेत, त्यांचा लाभ नक्की घ्यावा. चार, I I T, Indian Institute of Technology किंवा N I T, National Institute of Technology. J E E Mains एकापेक्षा अधिक वेळा देता येतो. सर्वाधिक गुण मिळवलेल्या दहा टक्के विद्यार्थ्यांना जे ई ई ॲडव्हान्स ही परीक्षा देता येते. जे ई ई ॲडव्हान्स परीक्षा दिल्यावर विद्यार्थ्यांना राष्ट्रीय क्रमवारीतील श्रेणी मिळते. या श्रेणीनुसार विद्यार्थी I I T किंवा एन I टीमध्ये अर्ज करू शकतात. पाच, I I I T, Indian Institute of Information Technology, information technology विषयासाठी प्रसिद्ध. उच्च श्रेणी प्राप्त. जे ई ई मेन्स या परीक्षेतील गुणांवर आधारित प्रवेश. पदव्युत्तर शिक्षण, एम टेक, एम ई किंवा एम एस. विशिष्ट विषयातील कौशल्य, graphic design, virtual reality, diploma in network security, Q A automation. अभियांत्रिकी अभ्यासक्रम, चार वर्षांचा अभ्यासक्रम. पहिले वर्ष सामायिक, दुसरे वर्ष प्रोग्रॅमिंग लँग्वेज शिकणे, data structures, networking, compilers, computer hardware, logic यांसारखी कौशल्ये आत्मसात करणे. तिसरे वर्ष स्पेशलायझेशनसाठी विषय निवडणे. चौथे वर्ष प्रकल्प किंवा इंटर्नशिप. कॅम्पस इंटरव्ह्यूज, उत्पादक कंपनी जसे की फ्लिपकार्ट, सेवा पुरवणारी कंपनी उदाहरणार्थ इन्फोसिस, विप्रो इत्यादी किंवा स्टार्टअप्स. पगार ठरवणारे घटक म्हणजे महाविद्यालय, अभ्यासक्रम आणि कंपनी. परदेशी शिक्षण, पदव्युत्तर शिक्षण America, England, Germany, Australia, Ireland, Canada इथे उपलब्ध. स्टार्टअप्स, महाविद्यालये इन्क्युबेटर्सद्वारा जागा, मार्गदर्शन, गुंतवणुकीचे मार्ग आणि बाजारपेठ मिळवण्यासाठी मदत करतात. शासकीय मदतसुद्धा मिळते. खाजगी इन्क्युबेटर्ससुद्धा उपलब्ध होऊ शकतात.